ज्या महाराष्ट्राने देशाला एक करायचं, आज मनामध्ये भीती आणि शंका वाटते की तो महाराष्ट्रच कुठे आपसात फुटला तरी आहे की काय, किंवा फुटतो तरी आहे की काय. भारतीय संस्कृतीनी जिला समृद्ध केलं आणि जी भारतीय संस्कृतीलाही समृद्ध करते तिला म्हणायचं मराठी संस्कृती. आर्थर वेलस्ली उर्फ ड्यूक ऑफ वेलिंग्टननी केलेलं वर्णन आहे की मला नेपोलियन पेक्षा मराठ्यांना हरवणं अवघड गेलं. राजकारणाच्या या लढ्यामध्ये नानासाहेब पेशव्यांनी इंग्रजांची मदत घेऊन आरमार बुडवलं. आपलंच आरमार, मराठ्यांचंच आरमार. इंग्रजांनी भारत मुघलांकडून जिंकला नाही, इंग्रजांनी भारत मराठ्यांकडून जिंकला. गांधीजींनी पण महाराष्ट्राचं त्यावेळी वर्णन केलंय, कार्यकर्त्यांचं मोहोळ. महिलांसाठी बजेटच्या पंधरा टक्के राखीव ठेवणारं पहिलं राज्य महाराष्ट्र आहे. अठराशे पन्नासच्या पुढचा महाराष्ट्राची वाटचाल पाहायची झाली तरी महाराष्ट्राशिवाय देशाचं एक पान नाही हलणार.